आपली पवित्र मते आहे ती विकू नका, ती सत्कार्यी लावा, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे अडतीस साली म्हणतायत. आपण या मुद्द्यावरती थोडीशी नजर मारणार आहोत. हा मुद्दा आजच्या राजकारणाला धरून दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्रातल्या राजकारणाला धरून खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे थोडीशी मांडणी करूया. जय भारत, मी अमोल जगधने. मी सध्या आहे औंध या ठिकाणी, जे आहे कराडपासून थोड्याशा अंतरावरती, ज्या ठिकाणी वीस एप्रिल एकोणीसशे अडतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सभा झाली होती. सभा खूप मोठ्या प्रमाणावरती झाली होती. या सभेला बरेचसे कार्यकर्ते सहा हजारच्या जमावाने या ठिकाणी उपस्थित होते आणि ही सभा इतक्या मोठ्या प्रमाणावरती झाली होती. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत्त्वाच्या काही मुद्द्यांवरती नजर टाकली होती. आपण त्याच्याकडे थोडीशी नजर मारणारच आहोत. इस्लामपूरच्या वतीने भाऊराव कांबळे, त्याच्यानंतर तासगावच्या वतीने खंडनाक इनामदार आणि खानापूरतर्फे धोंडू मालवी साळवे असे उमेदवार उभे केलेले आहेत. आपण यांनाच उमेदवारी द्या आणि यांनाच जिंकून आणा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे अडतीस साली म्हणतायत. आपली या देशाची जी रचना अशी आहे हिंदू समाजाची की ज्या ठिकाणी ब्राह्मणांचंच प्रभुत्व आहे, त्याच्यामुळे सर्व मान सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी कुठेच वाव नाही. जे ब्राह्मणांशिवाय चालत नाही, इतरांशिवाय व्यवहारसुद्धा या ठिकाणी होत नाही. बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की त्या काही हायकोर्टापासून ते गावखेड्यातील तलाठ्यांपर्यंत ब्राह्मणांशिवाय कोणीच दिसत नाही आहे. पुढे बाबासाहेब असं म्हणतात की एकोणीसशे एकोणीसपासून ते एकोणीसशे अडतीसपर्यंत जी काउन्सिलरमध्ये जी संख्या होती या लोकांची ते चार ते पाच होती. आज जर या लोकांची संख्या जर पाहिली तर सत्तावीसपर्यंत आहे आणि या ठिकाणी मराठा असेल किंवा पाटला असेल या ठिकाणी कुठेच जागा नाही असं बाबासाहेब म्हणतात. की असेंब्लीमध्ये अकरा जागा अधिकाराच्या आहेत, त्यापैकी सहा जागा या ब्राह्मणांनीच पटकावल्या आहेत. आजचं राजकारण पाहता या देशामध्ये ब्राह्मण जातीशिवाय राजकारण चालले पाहिजे, समाज चालला पाहिजे. कारण आपण जर पाहिलं तर शेठजी, भटजी आणि गुजर आणि सावकार यांचेच कडेबोळे झालेले आहेत. त्याच्यामध्ये श्रमजीवी शेतकरी आणि कामगार वर्गाला कुठेच वाव नाही आहे. त्याच्यामुळे पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की गांधीजींच्या पश्चात या राजकारणामध्ये फक्त आणि फक्त गोंधळ असेल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की आपल्या हितासाठी आणि स्वातंत्र्याच्या चळवळीसाठी, स्वतंत्र चळवळीसाठी सगळ्यांनी एकत्र या आणि स्वतंत्र चळवळ करा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तुम्ही माझ्या पक्षात येऊन किंवा माझ्यासोबत येऊन काम करा असं मी म्हणत नाही आहे, पण स्वतःच्या हिताची आणि हक्काची चळवळ करा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे अडतीसला म्हणतायत.
त्या काळामध्ये जे विद्वान लोक होते, कार्यकर्ते होते आणि बरीचशी मंडळी जमा होती, त्यांच्यानंतरची जी पिढी होती ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं लहानपण कसं होतं आणि त्यांनी त्यांच्या पूर्वजांकडून ज्या गोष्टी ऐकल्या त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. बाबा, आपलं नाव काय?
माझं नाव रंगराव नारायण जाधव, रिटायर केंद्रप्रमुख उंडाळे.
जाधव आहे. बर. हां, तुमच्या लहानपणीचा अनुभव एकंदरीत कसा होता की तुमच्या पूर्वजांनी, अगोदरच्या लोकांनी जे सभा झाली होती त्या संदर्भात तुम्हाला काय काय माहिती दिली होती?
मी लहानपणापासूनच चंचल आणि माहिती काढणारा माणूस आहे, बरं का.
बर बर हं.
माझा पेशा शिक्षक असला त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत राहायचो.
बर.
मला जेवढी माहिती मिळेल तेवढी. मी बाबासाहेब आंबेडकरांची इथं सभा झालेली माझ्या वडिलांनी, माझ्या आईनी आणि माझ्या थोरल्या भावानी पाहिले आहे प्रत्यक्ष.
हं. बर. बर. बर.
आणि त्याने त्याचे जिथे इथं जे वास्तू होती ते वास्तू मी चिरकाल लक्षात राहील अशा साठवून ठेवलेली आहे. त्यांना समाजातल्या एखाद्या व्यक्तीला सांगता येणार नाही एवढं मी या माझ्या जागेबद्दल सांगू शकतो. हां, आता या ठिकाणी या पवित्र भूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठे सभा झाली ती जागा दाखवू शकतो, ते कशी उभी राहिली.
बर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती जी आहे या समितीचे सदस्य आपल्या सोबत आहेत. आपण त्यांची चर्चा करूया की कशा प्रकारे त्यांची मागणी आहे, कारण त्यांनी तिकडचा जो अनुभव आहे तो पाहिला आहे आणि प्रत्येकाचं प्रामाणिक मत आहे की या ठिकाणी कुठेतरी बाबासाहेबांचं स्मारक व्हावं. लोखंडे सर, काय सांगाल, काय तुमचं म्हणणं आहे?
जय भीम सर, सर्वांना जय भीम सर. आज उंड या ठिकाणी आपण आलात, पहिल्यांदा आपलं स्वागत करतो आमच्या समितीच्या वतीने. आपली यावेळी अधूनमधून फोनवर चर्चा होतच. मी आपणाला उंडच्या संदर्भात सर्व माहिती दिलेली आहे. माझ्याबरोबर आज आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सेवा संघ समितीचे सदस्य आयुष्यमान रमेश कांबळे साहेब समाजसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर किसन लादे सर या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित आहेत. त्याचबरोबर शशिकांत निकाळजे या गावचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. पहिल्यांदा आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सेवा संघ उंड आणि समस्त उंड समाजाच्या वतीने आणि बौद्ध समाजाच्या वतीने, समस्त बहुजन समाजाच्या वतीनं आपण या ठिकाणी आलात. आम्हाला काही प्रश्न आपण विचारणार आहात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन गेले त्याची माहिती आपणाला इत्थंभूत हवी आहे आणि आपला प्रयत्न राहील आपल्या सर्वांचा की या ठिकाणी सतत आपण वर्षावर येऊन भेटी देणे आणि त्या कामाचा पोट पाठपुरावा करणे यासाठी इथं आला त्याबद्दल आपल्याला आपलं स्वागत आणि स्वागत करून मी आपणाला समितीच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सेवा संघ समिती आहे. आमच्या या समितीचे सध्याचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप गणपती लोखंडे आहेत. त्याचबरोबर त्याच्या अगोदर प्राध्यापक राजेंद्र लादे सर या ठिकाणी आहेत, तेच अध्यक्ष आहेत. परंतु त्यांची सध्याची तब्येत बरी नसल्यामुळे आम्ही लोखंडे सर यांच्याकडे तो कार्यभार आणि मी समितीच्या वतीने सतत आम्ही या ठिकाणी बैठका आयोजित करत असतो. वीस एप्रिल एकोणीसशे अडतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते. या ठिकाणी मी जे या ठिकाणी उभे राहिलेलो आहो, या ठिकाणी बाबासाहेबांची सभा झालेली आहे. या भागातील हे ओंड हे गाव कराड तालुक्याचं सेंटर आहे आणि या सेंटर प्लेस इथून या ठिकाणी बुद्ध लेणी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी काले या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षणची स्थापना सुरुवातीला केलेली आहे. त्या ठिकाणी वसतिगृह आहे कालेला या ठिकाणी या भागातून सुरुवात आहे आणि या ठिकाणी सुरुवात झालेली बाबासाहेबांची इथं सभा झालेली या भागातले त्यावेळी म्हणजे एकोणीसशे अडतीस साली जवळजवळ सहा हजाराच्या पुढे लोकसंख्या इथं म्हणजे सभेला उपस्थित आले राहिले होते आणि प्रत्येक गावाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे.
बर बर
हार तुरे गुच्छ देऊन सत्कार झालेला आहे. परंतु बाबासाहेबांची सभा झाल्यानंतर बाबासाहेबांच्या बरोबर सावंत म्हणून होते, कराडचे थोरडे साहेब होते, त्यांनी त्यावेळी मुखपत्रासंदर्भात माहिती दिली.
बरोबर, अगदी अगदी अगदी.
बाबासाहेबांनी या ठिकाणी आल्यानंतर बाबासाहेबांनी आपणाला उपदेश केलेला आहे, उद्देश म्हणजे संदेश दिलेला आहे की तुम्ही पेशवाईचं मडकं गळ्यात बांधून घेऊ नका, नाहीतर पाठीमागील पुन्हा परिस्थिती येईल. आणि प्रत्येक तरुणांनी सजग राहिलं पाहिजे. सर्वांनी मिळून शेड्यूल कास्ट मजूर म्हणजे शेड्यूल कास्ट फेडरेशन होतं त्यावेळी आणि सभासद या त्याच्या वाढीसाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणे फार गरजेचं आहे. अशा पद्धतीची बाबासाहेबांनी आपणाला या ठिकाणी संदेश दिलेला आहे. या भागामध्ये येऊन संदेश देऊन आपणाला गेलेले आहेत. यानंतर ते शिवडे या ठिकाणी पान सुपारीचा कार्यक्रम झालेला आहे. त्या दिवशी बाबासाहेबांची तब्येत बरी नव्हती, बाबासाहेबांना सांगितलं की बोलण्याचा आग्रह करू नका, तरी सुद्धा बाबासाहेब उठून त्या लोकांना संदेश दिला की या भागातर्फे म्हणजे या भागातर्फे जे उभे राहिले होते उमेदवार त्यावेळी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा, आपली सभासद संघटन वाढवा, आपली ताकद वाढवा, दुसऱ्याचं मडकं गळ्यात बांधून घेऊ नका, स्वतःच्या हिमतीने स्वतःच्या स्वाभिमानाने तुम्ही पुढे जीवन जगण्याचा प्रयत्न करा. सर्वांनी सर्वांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष व्हा, हा सुद्धा संदेश दिलेला आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन गेले, इथं सभा झालेली आहे, जवळजवळ अडतीस एकोणीसशे अडतीस पासून आज दोन हजार चोवीस साल आहे, किती वर्षे गेले. त्या समस्त लोकांनी बाबासाहेबांनी जो आपल्या तरुणांना किंवा इतरांना सगळ्यांना संदेश दिलाय की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, एकत्रित या, एकत्रित या, एकत्रित येऊन या ठिकाणी आपणाला ज्या बाबासाहेबांनी इथं या भूमीला पाय लावलेला आहे, स्पर्श झालेला आहे, ही पवित्र भूमी आहे, ओंड ही पवित्र भूमी आहे, या ठिकाणी उभं राहिले. इथं बाबासाहेबांचं स्मारक चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे.
तत्कालीन व्यक्तीने या ठिकाणी आठ गुंठे जागा दिलेली आहे, त्या जागेवर स्मारक झालेले पाहिजे. ते जागा स्टँड जवळ आहे, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये स्मारक झालं पाहिजे. त्या स्मारकच्या माध्यमातून येथील जनतेचा विकास झाला पाहिजे. मग तिथं ग्रंथालय असेल, अभ्यासिका असेल, कम्प्युटर रूम असेल, जे काय असेल ते वंदना वगैरे झाले पाहिजे.
जे काय असेल.
आणि इथं जे पाय लागलेले या ठिकाणी बाबासाहेबांचा किमान अर्ध पुतळा तरी झाला पाहिजे. हे बोधिवृक्षाचं झाड आहे या ठिकाणी, या बोधिवृक्षाच्या झाडाला ते आता वय झालेलं आहे त्याचं, किंवा ते खाली मुळ्या त्याच्या निघाल्या आहे, तर पूर्वीसारखा या ठिकाणी पार झाला पाहिजे, एवढी अपेक्षा आमच्या समितीच्या वतीनं आहे. समितीच्या वतीनं कामकाज चालू आहे. फक्त इथले जे काही लोक म्हणजे जे आहेत वारसदार, ज्यांनी जागा दिल्या त्यांनी मृत्यूपत्र आणि संमतीपत्र आम्हाला ताबडतोब द्यावे, आम्ही लगेच समिती कामाला लागणार आहे. तशा पद्धतीने आपल्याला या समितीच्या याच्यासाठी म्हणजे स्मारक समितीच्या बांधकामासाठी आमचे शेठ दीपक लोखंडे मुंबईला असतात, त्यांनी पाच लाख रुपये जाहीर केलेले आहेत. त्याचबरोबर वेळोवेळी मदत करतो म्हणून सांगितलेलं आहे. परंतु इथल्या लोकांनी सर्वांनी मिळून, या भागातील सगळ्यांनी मिळून यामध्ये पुढाकार घेऊन म्हणजे राजकारण विरहित या ठिकाणी येऊन आपल्या सर्वांनी काम करणे फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर, अतिशय सुंदर माहिती दिली. एकंदरीत मुद्दा एवढाच आहे की ही पवित्र भूमी आहे ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सभा झाली होती आणि इथे कुठेतरी स्मारक व्हावं, ग्रंथालय व्हावं, जे काय असेल ते व्हावं, पण इथे एक अधिक चांगली वास्तू उभी राहावी हे ह्या सगळ्यांचं मत आहे. पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की विचारे मास्तर यांनी जो शेतकरी पक्ष काढलेला आहे त्यांना तुम्ही प्रचंड मताने सहकार्य करा आणि निवडून आणा. त्याचबरोबर शेवटी मुद्द्याला हात घालतो की लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये हे सगळं करत असताना अनेक प्रकारची माणसं येतील, तुम्हाला आश्वासनं देतील, त्या आश्वासनांना भुलून पडू नका, बळी पडू नका. तुमची जी मतं आहेत, जी पवित्र मतं आहेत ती सत्कार्यी लावा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे अडतीसला म्हणतायत. विचार करा, आजचं राजकारण जर आपण पाहिलं महाराष्ट्राचं तर दोन हजार चोवीस आणि एकोणीसशे अडतीस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका मांडली त्या आजच्या राजकारणाशी कुठे मॅच होते का बघा, तंतोतंत जुळते का बघा आणि हे ठरवा की आजच्या देशामध्ये, या देशामध्ये कोणाचं वर्चस्व आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. जय भारत, जय संविधान.